नमस्कार, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण उ पहिला उकार काराचे शब्द वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बुकणा, बुटका, बुडका, बुरखा, बुगडी, बुरशी, बुबुळ, भुयार, भुसार, भुरका, भुकटी, भुयारी, मुघल, मुजरा, मुलगा, मुनीम, मुरली, मुलगी, मुकुट, मुरुड, मुरुम, युवक, युवती, रुकार, रुमाल, रुपया, रुसवा, रुदाली, लुकडा, लुगडी, शुभदा, सुजल, सुफल, सुबक, सुमन, सुलभ, सुतार, सुदाम, सुभाष, सुहास, सुजाता, सुखदा, सुटका, सुफला, सुलभा, सुषमा, सुशीला, सुमती, सुपारी, हुडक, हुमान, हुशार, हुलगा, हुरडा, हुरक, हुशारी, उतरण, उपवन, उतारास, उलाढाल. धन्यवाद. इथेच थांबूया.